मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat news ऐका आजच्या संध्याकाळच्या ठळक घडामोडी. पाडळसे परिसरात वाघाच्या हल्ल्यानं भीतीचं सावट, वनविभाग अपयशी. महिला पोलिसाला पोलीस ठाण्यातच मारहाण, शिवीगाळ, सोन्याची चेनही हिसावली. बिडकीनमधील घटना. दानवेंनी भरलेल्या ताटाशी प्रतारणा केली नाही, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निरोप समारंभात उद्धव ठाकरे यांचा एकनाथ शिंदे यांना टोला. आता ऐका सविस्तर बातम्या. पाडळसे आणि परिसरात वाघाच्या सतत वाढत्या हालचालींमुळं ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून वाघानं शेतात व गोठ्यांवर हल्ले करून पाळीव जनावरांची शिकार केल्याच्या घटना घडत असून वनविभागाचे सर्व प्रयत्न अपयशी ठरत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढला असून आता अधिक कडक पावलं उचलण्याची मागणी होत आहे. पाडळसे परिसरात काही दिवसांपासून वाघानं धुमाकूळ घातल्यानं गावकऱ्यांमध्ये सतत भीतीचं वातावरण आहे. वाघाच्या हल्ल्यांमुळे आतापर्यंत एक म्हैस आणि एक शेळी मृत्युमुखी पडली आहे. भोरटेक गावात गुरांच्या गोठ्यावर झालेल्या हल्ल्यानंतर वनविभागानं वाघाला पकडण्यासाठी सापळे लावले, ट्रॅप कॅमेरे बसवले, पथक तैनात केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बिडकीन पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी विचारपूस करण्यासाठी आणलेल्या आरोपीसोबत आलेल्या एका महिलेनं महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. इतकेच नाही तर त्या महिलेनं पोलीस महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावत तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या प्रकरणी रझिया रियाज शेख या महिलेवर बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस कर्मचारी समीना अहमद शेख बिडकीन पोलीस ठाण्यात ड्युटीवर असताना संशयित आरोपी रझिया शेख ही पोलीस ठाण्यातील पीएसओ रूममध्ये आली आणि तुम्हाला काय म्हणालीस असे म्हणत महिला पोलीस कर्मचारी समीना अहमद शेख यांना अरेरावी करत शिवीगाळ केली. याचवेळी संशयित आरोपी महिलेनं समीना शेख यांचे कपडे ओढत त्यांच्या कानाखाली लगावली. यानंतर समीना शेख यांच्या गळ्यातील दोन ग्रॅम वजनाची सोन्याची चेनही हिसकावून घेतली. इतक्यावरच न थांबता रझियानं महिला पोलीस कर्मचाऱ्याला जीवे मारण्याची देखील धमकी दिली. घटनास्थळी असलेल्या एका खासगी व्यक्तीनं संपूर्ण घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, ज्यामध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामुळे पोलिसांवरील हल्ल्याचा हा प्रकार चर्चेचा विषय ठरला आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपल्या कारकिर्दीत केव्हाही भरलेल्या ताटाशी प्रतारणा केली नाही, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टोला हाणला.
अंबादास दानवे यांचे एक निस्वार्थी शिवसैनिक आहेत. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही पदाच्या लालसेशिवाय काम केले आहे. कोणत्याही व्यक्तीला जनतेप्रती असणारी निष्ठा त्यांना एक नवी उंची प्रदान करते. दानवेंनी ही उंची प्राप्त केली आहे. ही उंची ते आपल्या स्वभावानुसार आणखी वाढवतील असे ते म्हणाले. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची टर्म पुढील महिन्यात संपुष्टात येणार आहेत. आज त्यांना सभागृहाने निरोप दिला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. ते म्हणाले, आज आपल्या सभागृहाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आपल्या पहिल्या कारकिर्दीची टर्म पूर्ण करत आहेत. ही टर्म पूर्ण करताना अंबादास दानवेंनी मी पुन्हा येईन असे म्हणावे, त्याला एक वेगळे महत्त्व आहे, पण त्यांनी आमच्याच पक्षातून यावे. मला अंबादास दानवेंचे कौतुक ऐकताना फार बरे वाटले, कारण काही जण असे आहेत की आज ते त्यांचे कौतुक करत असले तरी मी जेव्हा त्यांना उमेदवारी दिली होती तेव्हा त्यांचे चेहरे जरा वेगळे होते.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
मी मुख्य
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.